320
320 ही बिताड आहे की नाही, तिथून खाली.
कुठली
त्या भिंतीपासून खाली 320. ह्यांची 318च्या कडेलाच की.
ही जागा कोणाची आपण चाललोय?
ह्यांचीच आहेत.
ही आपली आहे. हो.
318 गट आहे ना हा?
हो.
हे मसोड्यांचं घर आहे का?
318. हा. ते 318 आणि ह्या बिताडापासून खाली 320.
हा 318.
हा.
ही जागा तुमची कुठपर्यंत झाली?
त्या पिपरच्या
पिपळण पिपरण.
पिपरणीपर्यंत, बरोबर ना?
हा. हा.
समजा आपण इथून जर रोड मागितला, थांबा जरा एक मिनिट.
कुठलं?
इथून जर रोड मागितला आपण,
ते आपल्याला तिकडून घ्यायला लागतं, तिकडून.
ऐका ना, पिंपरण नाही, पिंपरणीपर्यंत तुमची जागा, तिथल्या पलीकडे कोणाची जागा आहे?
हा. ते जाधव.
तो किती गट नंबर आहे?
301.
301 आहे तो पलीकडं. पलीकडचा मोकळा दिसला ना, 301 आहे तो.
पलीकडचा मोकळा 301.
हा.
सामायिक आहे ना तो?
हो, सामायिक.
थांबा, थांबा, इथून. हा किती नंबर आहे आपण आहे? हा 318.
318.
320 कुठं आला?
320 ह्या बिताडापासून खाली.
तडापासून खाली.
हा.
आपण रस्ता कसा मागितलेला आहे?
हा, असा उगावतो मग.
318 आणि
एक
301.
हा.
सर बांधावरून
सर बांधव, आता
सरबांधावर त्या पिपरपर्यंत येणार आणि ह्यो खाल्ला ह्यो सरबांध.
काय म्हणतोय तुम्हाला, कुठल्या येणार रस्ता म्हणताय तुम्ही?
पुढं चला की.
ही जागा तुमचीच आहे ना?
हा, ही जागा.
आपण चालतो ही जागा, चालतो
हा.
हे चालतं, हे आपले.
ही जागा तुमचीच ना?
हो, आपली.
पायकडे बघा, पायकडे बघा.
चला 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 पुढं.
ह्यो मागणार असा त्यांनी दिला. आणि
300
थांबा एक मिनटं.
भिंतीच्या पलीकडे किती आहे?
300.
एकच आहे.
301. 301. तुम्ही असा रस्ता मागितला होता.
हं.
माझा तिने जो मंजूर केला आहे विचारा भाऊ, त्या बिनडोक तहसीलदार बाईने जो मंजूर केला तिने कुठलं केला?
हा.
आतमधनं.
कुठलं?
318मध्ये.
काय म्हणली ती?
318मधनं रस्ता करून घ्या.
तिच्या बापानं रस्ता केला होता का तहसीलदारनीच्या?
आणि
माणसाच्या पोटी जन्माला आली का जनावरांच्या पोटी आली?
इथं बघा आपला नंबर आहे.
पेपर न्यायच्या तिथं.
आधी असू तिकडे असू द्या.
इथं बघा नंबर आहे.
नाही ते असू द्या, त्याची अडचण नाही काय.
हो.
ह्यांनी पहिले मागताना कशी मागली होती?
हं.
320 आणि 301च्या सरबांधावरनं.
हं.
त्यामुळे ती काय म्हणली चुकीचं आहे.
शिव 320चा सरबांध लागला.
हां, म्हणजे ह्याचा काय संबंध येत नाही असं आपण धरूया.
हा.
आता
दमन दमन.
हळूहळू.
320 कुठनं तिथनं खाली लागला 320.
अशी काय हिथनं खाली.
असं ते तिथनं सांगा की.
हिथनं खाली, हिथनं खाली.
हे आपले आले.
320 लागला बरोबर ना?
हा.
त्याच्या पलीकडे आहे.
हा.
ठीक आहे, आता काय झालंय, आपण तुमच्या या प्रकरणासंदर्भात आता बघितलं प्रत्यक्ष चालत याला पण जागा नाही, जनावर न्यायला रस्ता नाही.
हं. हा. नाही.
हे प्रकरण तिनं काय केलं त्या बाईमानेनं,
हं.
तहसीलदार आहे आपले जिल्हाधिकारी आहेत ना, निवासी जिल्हाधिकारी RDC साहेब, RDC साहेबांना सुद्धा तिनं चुकीची माहिती दिली, जिल्हाधिकाऱ्यांना चुकीची माहिती दिली, आलं लक्षात घ्या.
हं. हं. हा. हो.
आणि आपण मागणी काय केली या 318 आणि 301च्या सरबांधावरून आपला अर्ज दाखल आहे बरोबर ना?
318 आणि 300. हा. हा.
त्या बिंडोकनं 318 मधनं रस्ता दिला या आणि ते मी मोजणी करून काढून घ्या.
हा. हा. काढून घ्या.
आता ज्या जाग्यामध्ये घरं उभी केली तर या ती घरं पाडून तिथनं रस्ता करा, हिच्या बापानं कायदा केलाय का?
हा. हा.
ही खरोखर नालायक बोर्डाची बाई आहे म्हणून तिची तक्रार केली होती.
हं.
त्या तक्रारीची दखल घेऊन आम्ही काल गेलो होतो, जिल्हाधिकाऱ्यांना भेटलो आपण.
हं.
तिची उचल बांगडी केली या, तिला सक्तीच्या रजेवर पाठवलं या.
हं.
ह्या भागातल्या प्रचंड लोकांच्या तक्रारी येतात, तिला पैशाशिवाय दुसरं काय सुचतच नाही.
हं.
काय मग आता का दारू पिती का काय पिती, एवढ्या पैसे तिची तिला माहिती.
दारू तर पितेच की, दारू पितेच, सगळे लोक सांगते ती.
हा, त्यामुळे तिला बाकीचं काय सुचत नाही. सगळे लोक सांगतात दारू पिती,
हो.
तिला बाकी दुसरं काय सुचत नाही. ती नुसती लोकांची अडवणूक करायची आणि पैसे गोळा करायचा धंदा करते. तिची तिथनं उचल बांगडी केली, तिला सक्तीच्या रजेवर पाठवले. आता नवीन तहसीलदार आले त्या नवीन तहसीलदार येऊन परत तुमची पाहणी करतील. आज येणार होते तर आता आम्ही इथनं वडूजला जातोय. नवीन आलेल्या तहसीलदारांनी काय केलं ते बघतो. पण ही जी उचल बांगडी केली किंवा हिला तिथनं सक्तीच्या रजेवर पाठवलं म्हणजे विषय संपला असा नाही.
हं.
जे तुमचा दारकोण झाला नाही तिच्यावर जोपर्यंत कारवाई होत नाही ना तोपर्यंत विषय आपण सोडत नाही.
हो.
या इकडं. आपण जिल्हाधिकाऱ्यांना 3 दिवसाचा वेळ दिला आहे.
हो.
आज उद्या परवा 13वाच्या दिवशी सगळी जनावरं गाडीत घालायची तर बायका पोरं घेतली तहसील जिल्हाधिकारी कार्यालयापाशी यायचं.
हो. चल.
आंदोलनावर आपण ठाम आहे. जे असले नालायक अधिकारी असतात ना, एक तर ती बाई, त्या बाईपणाचा गैरफायदा, आणि त्याचा अधिकारी आलं लक्षात का?
हं. आणि त्यात दुसरी काय बाजू झाली हा? ही दादागिरी जास्त हे केली.
नाही, आपल्याला दादागिरी करायची नाही.
नाही नाही, त्यांनी केली ना दादागिरी.
दादागिरी करून आपला कुठला विषय हाताळायचा नाही, आपल्याला कायदेशीर मार्गाने चालायचं. तुम्हाला सांगू काय विषय, आपल्याला रस्ता पाहिजे, कुठलाही रस्ता देऊ द्या, रस्ता कुठलाही देऊ द्या.
पाहिजे.
आपली मागणी काय की आम्हाला रस्ता द्या, रस्ता द्या म्हणून. जो पहिला रस्ता होता तो रस्ता
कमीत कमी
बांधकाम बांधकाम करून त्यांनी तो बंद केला.
हो.
बांधकाम करताना हिने या भिकार पोटबाईनं तुम्ही भिंत घाला म्हणून सांगितलं, ती पूर्णपणे मॅनेज झालेली, तिने पैसे घालले, ती नाकापासून केसापर्यंत भ्रष्टाचारी आहे.
हो. पहिल्या स्टार्टिंगला ती आली तर तिनं दोन आदेश सोडलं तर.
2000?
हो, दोन आदेश.
हा.
रस्ता खुला करा म्हणून.
हा.
एक 10 तारखेचा सोडला होता आणि एक तारखेचा नंतर सोडला होता.
सोडला होता. दोन्ही आदेश आपल्याकडे आहेत का?
हो, आहेत की.
आहेत ना, ठीक आहे. तिला घरी पाठवायची, घरी नोकरीवर तिला घरी घालवायची. काय हे असले दळभद्री अधिकारी आलेत ना की सर्वसामान्यांची कशी अडवणूक करतात ना, त्यासाठी तिला घरी घालवायची, नोकरीवर घरी घालवायची तिला, त्याशिवाय तिला सुट्टी द्यायची नाही.
तिकडं खाल नाही यायला पाहिजे.
केलं, खालनं पण घेतली शूटिंग.
पाय नीट ठेव, पाय नीट ठेव.
जमाने या.
पाणी यावं ते यायला येत नाही.
नेमकी आली जनावर. ए, नाही मारत, नाही मारत, नाही मारत. एवढी कुठं घाबरत? नाही मारत, नाही मारत म्हणते.
चल चल.
आपले जनावर आहेत ना?
हो. नाही पण आता ते तुम्ही आले नाही.
अधिकारांचा गैरवापर करून सर्वसामान्य लोकांना पिडणाऱ्या, नडणाऱ्या आणि मोडणाऱ्या नालायक तहसीलदार बायमानेची उचलबांगडी झाल्यानंतर, तिला सक्तीच्या रजेवर पाठवल्यानंतर आजच नूतन तहसीलदार शशिकांत जाधव साहेबांनी पदभार स्वीकारला. रणसिंगवाडीतल्या लोकांचा रस्त्यापोटी झालेली दारकोंड त्याची वस्तुस्थिती आज आम्ही तहसीलदार महोदयांना सांगितली. तसं आम्ही त्यांना निवेदन सादर केलेलं आहे की फक्त आम्हाला रस्ता उपलब्ध व्हावा, जे पीडित लोक आहेत त्यांची रस्त्याची अडचण सुटावी हीच आमची मागणी आहे. रस्त्याची त्यांची अडचण सुटल असं आश्वासित तहसीलदार महोदयांनी केलेलं आहे. त्यामुळं कालचं आंदोलन आम्ही स्थगित केलं होतं. सोमवार मंगळवार आम्ही 2 दिवस आंदोलनाच्या भूमिकेत राहणार नाही. मात्र मंगळवार आणि बुधवारपासून जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आंदोलन करण्याची आमची भूमिका राहील. मात्र आत्ताच्या तहसीलदारांशी चर्चा केल्यानंतर हे लक्षात येते की 100% जी अडाणी लोक ज्याला कायद्यांचं ज्ञान नाही त्यांना 100% न्याय भेटेल आणि आम्हाला आंदोलन करण्याची वेळ येणार नाही अशी खात्री आमची झालेली आहे. जय भीम.